नमस्कार मंडळी, मी बापू हटकर, खानदेशी संग्राम संघटनेचा संस्थापक सदस्य. भडगाव पाचोरा विधानसभा मतदारसंघात खानदेशी संग्रामने प्रतापराव हरी पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. प्रतापराव साहेबांचं काम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. शिक्षणाच्या माध्यमातून घराघरात त्यांचं काम पोचलं आहे. आता आपल्या विधानसभेतील सर्व जनतेचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचे आहेत. एक कर्तबगार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी जाईल तर आपल्या सगळ्यांची सर्व कामं होतील, म्हणून आपल्याला विनंती आहे. ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांच्या पक्षाची निशाणी आहे पेनची निब. या निब समोरचं बटन दाबून प्रतापराव पाटलांना प्रचंड मताने निवडून द्या एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.